अन्यायकारक असं एम एस ई बीचे प्रीपेड मीटर बसवणं सक्तीचं केलेलं आहे आणि या सक्तीच्या नियमामुळं सव्वा दोन कोटी लोकांना त्याचा थेट भुर्दंड भरावा लागणार आहे. मीटरची किंमत जी केंद्रीय ऊर्जा मंत्री साडेसहा हजार सांगतात ती आपल्या डोक्यावर बारा हजार प्रमाणे मारलेली आहे. आणि त्याचबरोबर वर्षानुवर्ष एम एस ई बीचा जो ग्राहक आहे या ग्राहकानं एम एस ई बीचं बिल व्यवस्थितरित्या एम एस ई बीला आतापर्यंत परत केलेलं आहे, एम एस ई बीचं रिफंड व्यवस्थित केलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टी असून सुद्धा अन्यायकारक असा प्रीपेड मीटर सक्तीचा जो कायदा आहे हा कायदा सर्वसामान्य लोकांच्या डोक्यावर लादल्यामुळं त्यांची आर्थिक कुचंबना होण्याची शक्यता आहे. ही बाब लक्षात धरून आम आदमी पार्टीच्या माध्यमातून प्रीपेड मीटरच्या सक्तीला विरोध सुरू आहे आणि याचा पहिला टप्पा म्हणूनच आम आदमी पार्टीच्या प्रत्येक जिल्हा आम आदमी पार्टीच्या वतीनं महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक युनिटमध्ये एम एस ई बीच्या अधिकाऱ्यांना प्रीपेड मीटर सक्ती करू नका, अन्यथा मला उग्र आंदोलन करावं लागेल असा इशारा आम आदमी पार्टीच्या वतीनं दिला होता. याचा पुढचा टप्पा म्हणून आपण आझाद मैदानामध्ये सत्तावीस जून रोजी या अन्यायकारक बिलाच्या विरोधात, या कायद्याच्या विरोधामध्ये आपण बेमुदत उपोषण सुरू करणार आहोत. या निमित्तानं आम आदमी पार्टीच्या प्रत्येक जिल्हाध्यक्ष, प्रत्येक महानगरपालिका अध्यक्ष आणि त्याचबरोबर मुख्य पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते यांना माझी विनंती आहे की आपण मोठ्या संख्येनं सत्तावीस तारखेला आझाद मैदान मुंबई येथे मोठ्या संख्येनं जमा. या उपोषणामध्ये बेमुदत उपोषण जे आपण करतोय याच्यामध्ये मोठ्या संख्येनं सामील व्हा आणि सरकारला दाखवून देऊया की आम आदमी पार्टी जर सर्वसामान्य लोकांच्यावर अन्याय करणार असेल सरकार तर शांत बसणार नाही. आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांना विनंती करतो, मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सामील होऊ आणि सर्वसामान्य लोकांच्यासाठी आपण जो आपली भूमिका आहे, दिल्लीसारख्या ठिकाणी आपण दोनशे युनिट वीज बिल फ्री देतोय, पंजाबसारख्या ठिकाणी आपण तीनशे युनिट वीज बिल फ्री देतोय, तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा वीज बिल फ्री राहू देत, तुम्ही जर ॲडव्हान्स पेमेंट घेणार असाल तर आपण स्वस्थ बसणार नाही, ही भूमिका सरकारला दाखवून देऊ. जय हिंद.